नमस्कार सर, माझं नाव संदीप प्रकाश काकडे, बजाजनगर संभाजीनगर इथं आपण औषध द्यायला आपण आलो आजीला भेटायला. आपण पंधरा दिवस अगोदर काय केलं, आजीला आपण औषध दिलं होतं. नमस्कार आजी, नमस्कार.
हो.
तुमचं नाव काय?
अनुसया टाले.
असं का? तुम्हाला काय काय प्रॉब्लेम होता अगोदर?
अंगावर सूज आली होती.
अंगावर सूज आली का?
हां.
हे औषध घ्यायच्या अगोदर तुम्हाला
हो, एक महिना हे होती.
दवाखान्यात होते का?
हो.
किती खर्च केला दवाखान्यात तुम्ही?
एक लाख.
एक लाख रुपये. आपण सेवन होल्डर या आजीला सेवन होल्डर आणि सक्सेस आर्थो आणि विथामॅक्स आपण औ- औषध दिलं होतं आपण बोराडे सर आणि मीनाक्षी ताई यांच्या अंडरमध्ये. ताई, तुम्ही आलते ना औषध द्यायला?
नमस्कार, मी मनीषा वाघ. आजीला औषध आपण अं, द्यायच्या अगोदर आजी वॉकरवर चालत होत्या. आजीने सांगितले एक महिना मी हॉस्पिटलमध्ये होते, I C यूमध्ये होते आणि आजीचा फरक पडला नाही. आजी तरी पण वॉकरवर होत्या. आपलं औषध देऊन आता आजीला पंधरा दिवस झाले, आजीचं वाकर सुटलेलं आहे आणि आजी मोकळ्या चालू लागलेल्या आहे.
थोडं चालून दाखवू का? बसा बसा.
ये माग आहे.
बघा सर, आईला काही पंधरा दिवसाच्या आत आईला आपल्या चांगला फरक पडला. सेवन होल्डर आणि आर्थो आर्थो की स- स- समर्थ हे सक्सेस आर्थो आणि विथामॅक्स आपण औषध देतो. नमस्कार सर.